हां, काय करणार आहेस? गणित सोडवणारच. ठीक आहे, गणित वाच एकदा.
साडेसहा वर्षाचे किती महिने होतात?
हां, पहिले एका वर्षाचे महिने काढायचे. बघा, असे प्रश्न मंथन, शिष्यवृत्ती, नवोदय अशा वेगवेगळ्या परीक्षामध्ये असतात. तुम्हाला साडेसहा वर्षाचे महिने विचारलेला आहे. काले तिचं लक्ष आहे का बघा. सहा वर्षाचे किती महिने झाले? बारा गुणीला सहा. खाली लिहा ना बाळा, बारा गुणीला सहा खाली लिहायला पाहिजे होतं. एकूण किती महिने झाले? अठ्याहत्तर. हा, आता इथं लक्ष द्या. इकडं बघा सर्वजण, उत्तर बरोबर आहे, पण पायरी करत असताना समजावून सांगायचं. एका वर्षाचे महिने किती? बारा. मग सहा वर्षाचे किती असं काढायचं. सहा वर्ष, बघा इकडे लक्ष द्या. सहा वर्षाचे किती झाले? बारा गुणीला सहा करा. बार सहा बहात्तर. आणि साडेसहा वर्ष, साडे म्हणजे अर्ध वर्ष, मग अर्ध्या वर्षाचे किती झाले?
सहा.
सहा महिने. सहा महिने. बघा, बहात्तर मध्ये सहा मिक्स करा, किती महिने झाले? सहा दोन आठ, वरचे सात खाली. एकूण किती महिने झाले?
अठ्याहत्तर.
एकूण अठ्याहत्तर महिने होतात.
अठ्याहत्तर.
लक्षात आलं? समजलं गणित सर्वांना? Okay, thank you.